सौ भाग्यश्री धोंडीभाऊ बोरकर यांना श्री सुनील बेनके सर यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार युवा ध्येय पुणे विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळ्यात दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी पुणे येथील श्रमिक पत्रकार भवनातील सभागृहात सौ भाग्यश्री धोंडीभाऊ बोरकर यांना प्रदान करण्यात आला. त्या पुणे येथील रहिवासी असून त्या tax consultant and certificate auditor या पदावर कार्यरत आहेत. त्यांनी भाग्यश्री सखी फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी रोजगार आणि प्रशिक्षण शिबिरांचं आयोजन, व्यवसाय मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन, कोविड काळात छोटे सिलेंडर, अन्नधान्य वाटप, अनाथ मुलांसाठी शालेय साहित्य वाटप, जुन्या कपड्यांचं संकलन करून रुग्णालयांमध्ये वाटप, विविध व्यवसायांचे प्रशिक्षण तसेच मसाले, आरीवर्क, फॅब्रिक पेंटिंग, मेहंदी इत्यादी व्यवसायांचं प्रशिक्षण, लोन संदर्भामध्ये फाईल कशी तयार करावी त्या संदर्भात मेळावा, संस्थान अंतर्गत महिला बचत गटांची निर्मिती केली आहे. त्याचबरोबर 0 ते 10 वयोगटातील मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना, संस्थेच्या खर्चातून कार्ड वाटप, विविध ठिकाणी वृक्षारोपण, अंध मुलींचा फॅशन शो, विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल महिलांचा पुरस्कार सोहळा, वीरमाता आणि वीरपत्नी यांचा सन्मान सोहळा आदी उपक्रम त्यांनी राबवलेत. या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गवासी बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष श्री सुनील बेनके सर, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक श्री रामचंद्र जोरवर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विजय वरुडकर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योजक समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये ध्येय उद्योग समूह प्रसार माध्यम क्षेत्रात दैनिक युवा ध्येय, साप्ताहिक युवा ध्येय, मासिक युवा ध्येय आणि युवा ध्येय प्रकाशन या माध्यमातून, तर कृषी क्षेत्रात ध्येय agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता IT क्षेत्रात ध्येय IT कंपनीच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानमध्ये नुकतेच ध्येय उद्योग समूहानं पदार्पण केलंय. प्रमुख पाहुणे म्हणून सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करत यशस्वीतेकडे वाटचाल करत असल्याचं सांगत युवा ध्येय वृत्तपत्र जनजागृतीमध्ये महत्वाची भूमिका बजावत आहे असं सांगितलं. युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे 13 वर्षांपासून कार्य करत लोकांपर्यंत माहिती पोहोचवत आहे. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर यांनी आपल्या मनोगतात गोवंश संवर्धनासाठी राष्ट्रीय पातळीवर कार्य करायचं आहे, त्यामध्ये ध्येय उद्योग समूहाची अत्यंत मोलाची मदत लाभतीये असं स्पष्ट केलं. अध्यक्षीय मनोगतात श्री सुनील बेनके सर यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या नैतिकतेच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करताय. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कार प्राप्त पुरस्कार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते. तसेच स्थानिक पुणेकर नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं.